पाऊस येतो आणि सगळं पीक आडवं होतं. कधी कुठली तरी नवी रोगराई येते आणि सगळी मेहनत पाण्यात जाते. आणि बाजारभावाचं तर विचारूच नका, ते तर पाचवीलाच पुजलेलं. मग अशा वेळी ह्या नव्या संकटांवर मात करायला शेतकऱ्यांचा संकटमोचक कोण?
तर या प्रश्नाचं उत्तर गंमत म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये आहे. हो, महाविस्तार ॲपमध्ये. आणि इथे एक खूप भारी कनेक्शन आहे बघा. जसे गणपती बाप्पा भक्तांना बुद्धी देतात, मार्गदर्शन करतात, अगदी तसंच हे ॲप आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयच्या मदतीने शेतकऱ्याला एकदम अचूक माहिती आणि वेळेवर सल्ला देतं. एकीकडे श्रद्धा आहे तर दुसरीकडे विज्ञान. चला तर मग बघूया हे ॲप नेमकं कसं काम करतं, कसं शेतकऱ्याला या संकटांमधून बाहेर पडायला मदत करतं.
सोपं आहे. हे ॲप म्हणजे शेतकऱ्याचा एक डिजिटल साथीच आहे. बघा, सगळ्यात पहिलं ते हवामानाचं एकदम अचूक अंदाज देतं. म्हणजे पेरणी कधी करायची, कापणी कधी करायची हे ठरवणं सोपं होतं. दुसरं, समजा पिकावर काही रोग पडला तर फक्त एक फोटो काढा. ए आय लगेच सांगतं की हा रोग कोणता आहे आणि त्यावर उपाय काय. तिसरी गोष्ट म्हणजे बाजारभाव. एकदम लेटेस्ट रेट्स कळतात, म्हणजे माल कधी आणि कुठे विकायचा हे कळतं. आणि चौथं, सगळ्या सरकारी योजनांची माहिती.